किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे अंडा तवा मसाला. तर इथे मी अंडी घेतलीत, पाच अंडी आहेत, बॉईल केलेली आहेत आणि कट केलेली आहेत. दोन पीसेस कट करायचं. इथे तवा गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा बटर टाकायचा, अर्धी चमचा तेल टाकायचा. तुम्ही तेल टाकलं तरी पण चालेल. आणि इथे मिक्स करायचं. छान असं तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर हळदी टाकायची, हळदी पावडर आणि अर्धी चमचा लाल तिखट. इथे मिक्स करायचं. नंतर ही अंडी आहे ती याच्यामध्ये अशी फ्राय करायची. अशी फ्राय केल्यानंतर टेस्ट खूप छान येतो. एक दोन मिनटं अशीच ठेवायची तेलामध्ये, नंतर मग आपण त्यांना पलटी मारून घ्यायची. इथे दोन मिनटं झालेली आहे. तर अंड्यांना अशी करायचं बघा, छान असं एकदम त्याच्यामध्ये मसाला पण गेलाय. जसं आपण धाब्यावर खातो तसं हॉटेलमध्ये असं एकदम बघा अंडी अशी फ्राय करून घ्यायचं. इथे बघा अंडी आपण काढून घ्यायची.
इथे पूर्णपणे अंडी काढून घ्यायची. इथे दोन चमचा लसूण आहे, शिललेली आहे आणि कट करून घ्यायची. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत. इथे एक इंच अद्रक आहे आणि इथे कोथिंबीर घ्यायची. जेवढं पाणी लागेल तेवढं वाटणाला पाणी टाकायचं आणि मिक्सरवर वाटून घ्यायचं. इथे बघा वाटण वाटलेलं आहे. इथे दोन टोमॅटो आहेत, कट केलेले आहेत. ह्याची फेवरी बनवायची, पण ह्याच्यामध्ये पाणी अजिबात नाही टाकायचं. इथे बघा दोन टोमॅटोची फेवरी केलेली आहे. तवा ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे दोन चमचा. इथे दोन ते तीन कांदा घे घेतलेले आहेत कट करून. गोल्डन कलर करून घ्यायचा. तुम्हाला तव्यात जमत असेल तर तव्यात बनवायची, नाही तर कढई घ्यायची. कढईमध्ये ती खूप छान होतो अंडा मसाला. इथे बघा असा गोल्डन कलर झालेला आहे. तर आपण कांदा काय करायचा, जास्त कांदा आहे ना पूर्ण तव्यामध्ये असं पसरून ठेवायचा, म्हणजे लवकर होतो. कांदा पूर्णपणे असा तेलामध्ये मऊ लुसलुशीत झाला पाहिजे.
इथे बघा कांद्याला गोल्डन कलर आलेला आहे. इथे गोल्डन कलर झालेला आहे. तर आपण काय करायचं आता, इथे मसाला टाकायचा. मिरची, अद्रक, लसूणची पेस्ट आहे ती टाकून घ्यायची. टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची इथे बघा. काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा, पहिले पण आपण टाकलेली हल्दी पावडर चिमूटभर, धना पावडर एक चमचा आणि घरचा गोरा मसाला एक चमचा. इथे आपण चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं. छान असं मसाला तेलावर परतून घ्यायचं.
इथे काय करायचं, पाणी टाकून घ्यायचं थोडं. इथे अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे. इथे एक दहा मिनटं मसाला स्लो गॅसवर शिजवून घेतलेला आहे. तर इथे आपण अंडी टाकायची. बघा परफेक्टली जसं आपण ढाब्यावर खाता किंवा हॉटेलमध्ये तसा अंडा मसाला इथे झालेला आहे बघा. मग परफेक्टली अंड्यामध्ये मसाला पण आतपर्यंत गेलेला आहे बघा. तर इथे काय करायचं, एक दोन मिनटं आहे ना आपण अंड्यांना मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं स्लो गॅसवर. इथे एक दोन मिनटं स्लो गॅसवर मसाल्यामध्ये अंडी शिजवून घेतलेली आहेत. बघा आता परफेक्टली इथे कुक झालेली आहेत अंडी. तर अंडा मसाला आपला इथे झालेला आहे, तवा अंडा मसाला. इथे कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्ही भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा, फुलक्याबरोबर खा, एक नंबर टेस्ट लागतो. तवा मसाला झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.